फाटी.
विनायक शेठ, विनायक शेठ बघा आपले विनायक.
आमच्या अनंत मस्कर दातारे रसायन यांची गाडी पाहिजे झाली वा. साई समाधान मात्र रसकांबा. बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी बोलत जोरात शकते, लक्ष द्या. आणि आता बिंजोर शर्यत
तर मित्रांनो, ह्यो बघा आता नवीन अड्डा आहे इकडे. ह्यो वाडीमध्ये आपण जुन्या अड्ड्याच्या खड्यातनंच रस्ता होतो. चला तू गाबा. खूप मित्रांनो आपण आतमध्ये आलो तरी अजून अड्डा काय आपल्याला सापडला नाही. आपल्याला इथनं झेंडा दिसतो अड्डा आता थोड्या अंतरावर आलेला आहे. हे पक्षाला गाड्या पार्किंग लागल्या तिथे. फायनली मित्रांनो आपण मैदानाच्या जवळ आलेलो आहेत. हे पाहू शकता मैदान, अजून जोड्या काय आलेल्या नाही दिसत आपल्याला. आपण गाडी पार्किंग करून थेट मैदान जाऊ. आज जास्तीत जास्त तुम्हाला बैल दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो आपण पोचलो अड्ड्यावरती. आपले कुशल भाऊनी गाडी पार्किंग केली. आता आपण इकडे सुट्टीकडे जाऊ शकतो. या पाहू मित्रांनो आत्ताशी गाड्या आहेत त्या मैदानात. काही कारण असं मैदान नवीन असल्यामुळे लोकांना माहीत नाही, त्यामुळे अजून लोक आली नाही. मित्रांनो आपले ड्रायव्हर कुशल ड्रायव्हर खूप विचार करतात गाडी कुठे लावायची पार्किंगला, कारण सुट्टी आहे इथे. सुट्टीवरती जोड्या खूप पाकतात. अमोल ड्रायव्हर, हिंद केसरी अमोल ड्रायव्हर. तर मित्रांनो बटर आपला
बाबा बघ काला बघ, काला बघ. अरे बाबा बा
बटरची गाडी. ये ये ये.
आणि अंकुश भोईर आणि प्रसाद रोडस पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने भालेवलीकरांचा कृष्णा यांना कृष्णा.
मित्रांनो खूप जोड्या आहेत अड्ड्यामध्ये. बघू शकतो आपण अड्डा खूप भरलेला आहे. कुठली आहेत ती?
काय माहित.
तर मित्रांनो जुकार घेतो आम्ही आमच्या बैलगाडीसाठी.
कोणीतरी तीन महिने बांधले तर घरी दामटा जादू.
वाला आहे का? वाला आहे ना?
हो.
यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, अभिनंदन प्रवीण शेठ पाटील बोनिवलीकर. स्वर्गीय बघा किशोर अनंत पाटील बोनिवले यांच्या स्मरणार्थ प्रवीण शेठ पाटील बोनिवले. बघा पुन्हा पाटील लक्ष द्या. कैलासाची किशोर अनंत पाटील बोनिवले आता शरीर विजय झाले यांच्या पुन्हा तिन्ही पाहुण्याला पाचशे रुपयाला आभारी आहे, धन्यवाद. जुने कडावकरांचा गुंडा गावठे आणि त्याच्यासोबत पळणारे
अभिनंदन पुन्हा एकदा हरीश शेठ. बघा कशी वस्तू आणली त्यांनी पुन्हा एकदा. छोटा कॉकटेल देखील गिंजोरच्या गुलालाचा मानकरी यांचं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
गाड्या पाहिजे अकरा येऊ द्या येऊ द्या. सर उजवी दोन मधल्या अकरा हजार रुपये रकमे.
दादांनो
खाली गाड्या कमी आहेत, गाड्या जाऊ द्या. डायरेक्ट शर्यत घेऊन चला.
पावसाची
अमोल ड्रायव्हर
चंद्र देशमुख लेंगरे सातारा आणि आकिब शेठ
बिंजोरचे गुलालाचे मानकरी त्यांच्याकडनं समोर करण्यासाठी दोन दोनशे बक्षीस त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक.
छोटा बकासूर.
पुन्हा बाईक लक्ष द्या. गाड्या पाहिजे.
सावध
आता शर्यतीमध्ये धीरज महेश शेठ संते काकडवाडी कुमार प्रदीप महेश शेठ हे पुष्पाग्रुप कुटुंब कर्जाला सुदाम शेठ पवाली कडाव फक्त बाजुरी सर उजवी पाच बादल्या अकरा हजार पासून पुढे किती
रणवीर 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 हा रणवीर रणवीर
खामदेश प्रसन्न कुमार भूषण वसंत खंडागळे अंतरबाई विरुद्ध कुमारी मायरा मच्छिंद्र चिमटे मोफरा. गाड्या पाहिजे. रणवीर बघा सुंदर गाडी पळते. आता शर्यतीमध्ये
वेळ नका घेऊ. थोडाच वेळ बिंजोरची देखील महत्वपूर्ण गाडी पळेल पाईप करून पळाली भिवंडी करत डावीना तिकडे उजवीला डीएसपी आले.
गाडी बघा सुंदर शर्यत आहे.
निर्वाह झाला.
चला आपण
सुंदर लढत आहे. आदत आहे तरी प्रयत्न त्यांचे चांगले तिकडे.
सर उजवी दोन मधल्या पंधरा दक्षिणेकडे मैदानात जमले बघा. आणि शांताराम जाधव चिंचवली खोपोल यांच्याकडून श्यामल शांत सावले.
पाईप जॉईन करायचं कितीला घेतो?
गाड्या पाहिजे. सुंदर लढत आहे. जिगर बाय स्वतःच्यावरती बसणारा मर्दानी जाती बघा लढत आहे. तिकडे पळाल बाजूला बाजूला खरं बघतोय तिकडे
शिट्टी बघ शिट्टी.
अरे देवाबाई सोबत खेळतोय
इकडे सुंदर गाडी
अरे शिट्टी निघली शिट्टी.
झाली. आताच्या मध्ये उजवी साईड ये. धन्यवाद.
लढत लढत
गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
शरद मैत्रीपूर्वक होती. चांगली गाडी पाहिली, पब्लिकला पाहिला, पब्लिकला पाहिला. लोकसभा प्रसन्न कुमार अनिश अविनाश शेठ पवार, टीएससी ग्रुप पवार सेक्शनची
निकल या बच्चा.
इथनं इथनं बक्षीस घ्या पहिल्या काउंटरवर.
गाडी आली बघा.
बायका शरद चालू आहे.
अरे
हा पहिला आहे. बघा ती पारंपरिक तुम्हाला वडवली जुने शरदकर यांचं सरच्या पायथ्यात.
बा लय लांबलाय तो.
विजयाबद्दल आमचे नाना आंबेरीचे त्याच्यावर दोन्ही कॉमेंट्रीसाठी शंभर शंभर पारितोषिक. धन्यवाद.
नाका पडके इजा झाला आमचे नाना आंबिवळे नेरा आंबिवली पनवले ते बघा दोन्ही कोंबडे शंभर शंभर रुपये आल्यात. आभार धन्यवाद.
नेरेवाले पहिले जाऊ दे, आपला जोड निघाले चोरावले नेरेवाले जाऊ दे पहिला.
अरे निघली थोडक्यात रे, थोडक्यात.
बैलूर सर उजवी दोन मॅचला अकरा हजार रुपये कमी. बिंदर बिंदर बच्चा ग्रुप तळोजा फक्त रावांच्या गाड्या चला.
लढा सुंदर शाही जमीन.
रामदास शेठ बांगर रुंदा चितोरा गोला शेठ मात्रे बसवरा आजच्या मैदानात खेळले. युएस फॅन क्लब साकुर्ली
बघून जाऊ बोललो थांब ना.
गवारी स्वर्गीय विराज यांच्या स्मरक त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
वाढीच आहे.
पोपरा यांच्यावर कॉमेंट्री पाचशे रुपये धन्यवाद. जयेश शेठ गोपी पोपरा आणि आमच्याकडे अकरा बिघाड अकरा दोस्ती ग्रुप कर्जत वजीर ग्रुप बारणे फक्त बेलूरी सर उजवी दोन बादले अकरा हजार रुपये कमी. पिंगल बिंदरच्या मैदानात जोरमध्ये लवकरात लवकर जोर द्या. मध्ये पूर्ण गाडी येते बघा.
लक्ष द्या समोरचे प्रेक्षक, सावचित्त थांबा. ही बिंजोरची डोळ्याची पार ना फिरायला.
आपली व्हिडिओ आजची. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करा. भेटू आपण पुढच्या मैदानात.